आता बातमी आहे आध्यात्मिक क्षेत्रातील 325 वर्षाची वैशिष्ट्यपूर्ण मळगावच्या पालखीची. पाहूया आपण बातमी. ईश्वरी अधिष्ठान असेल तर एखादी परंपरा निरंतर चालू राहते. या पालखीची अशीच महती व माहिती आहे. सावंतवाडीतील मळगाव नामक गावात गेले 325 वर्ष विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील पालखीचे पूजन करून ही पालखी पंढरपूर या ठिकाणी जाऊन परत मळगावला येते आणि संपूर्ण सिंधुदुर्गात परिक्रमेसाठी प्रयाण करते. प्रामुख्याने गोसावी कुटुंबियांचा सहभाग असतो. ही परिक्रमा वर्सल स्वरूपात म्हणजे ज्याची परिक्रमेची वेळ असेल त्यांनी ती पालखी घेऊन ती परिक्रमा पूर्ण करायची असते. तर आता या पालखी समवेत हभप श्री नारायण उर्फ नाना बुवा गोसावी आणि हभप श्री प्रवीण बुवा गोसावी उपस्थित होते. शिवाय हार्मोनियम कुमार प्रणव गोसावी, तबला कुमार प्रणीत गोसावी यांनी साथ दिली. तर कुमार प्रथमेश गोसावी, श्री नित्यानंद तेंडोलकर, श्री रवींद्र सावंत, सुनील नेमळेकर, अनिल उर्फ बाबू कुडव, सुभाष आजगावकर, प्रणाली गोसावी, विद्या तेंडोलकर, माधुरी सावंत, शेखर मांजरेकर यांच्यासह अन्य भाविक उपस्थित होते.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आपण एका अशा संस्थानातल्या माणसांना भेटणार आहोत, गेली 300 वर्ष ज्यांनी हरिनामाचा झेंडा अटकेपार नेत आपल्या मळगावमधील श्री विठ्ठल रुक्मिणीची पालखी गावोगावी नेऊन प्रत्येकाच्या घरी विठ्ठलाचं दर्शन देऊन परत ती आपल्या मळगाव या ठिकाणी प्रयाण करतात. तर आपण मित्रांनो हे बघायचं आहे की आज ह्या 325 वर्ष झालेल्या मळगावच्या पालखीचं महत्त्व काय. चला तर मग भेटूया मळगावच्या पालखीच्या प्रमुख संस्थापकांना. धन्यवाद. नमस्कार. ज्या मळगावच्या पालखीविषयी मी सांगत होतो त्या मळगावच्या पालखीचे संस्थापक हे गोसावी मंडळी आणि त्यांचा मित्रपरिवार, त्यांचे नातेवाईक, ज्यांनी या पालखी धुरा अखंडपणे गेली 325 वर्ष मळगाव या ठिकाणून येऊन प्रत्येकाच्या घरी नेलेली आहे. अशा प्रत्येक या गोसावी कुटुंबियांना आपण भेटायचं आहे, त्यानिमित्ताने त्यांच्याशी संवाद आपण साधायचा आहे. तर मग काका, मी तुम्हाला अशी विनंती करतो की आता ही तुमची पालखी आहे ती गेली किती वर्ष चालू आहे आणि त्यांचा थोडा इतिहास आम्हाला सांगा.
ही जवळपास 325 वर्षापेक्षा जास्त वर्ष झाली. आमचे मूळ पुरुष गोपाळ बोधस्वामी यांचा जन्म 1588मध्ये झाला. त्यांनी ही परंपरा सुरू केली. बोधले महाराजांचा अनुग्रह घेतला धामणगावला आणि तिथून ही त्यांनी सांगितलं की हरिभक्तीच्या प्रसारासाठी पालखीची ही आपली परंपरा सुरू केलेली आहे. आणि आज 325 वर्षापेक्षा जास्त वर्ष, माझी आज 9वी पिढी आहे. तर गोपाळबोध स्वामींनी हे सगळं आपल्या त्यांच्याच कृपेने हे सगळं चाललं आहे. आम्ही मळगाववरनं पंढरपूरला जातो, पंढरपूरहून प्रसाद घेऊन येतो आणि आमचं मूळ गाव परुळे, त्या परुळेत आमच्या कार्यक्रमाची सांगता होते. आणि त्यानंतर हरिभक्तीच्या प्रसारासाठी ही पालखी संपूर्ण कोकण, पूर्वी गोव्यातसुद्धा जायची, पण हल्ली ते गोव्यातलं बंद झालं आहे. आणि अजून मला वाटतं तरी आम्ही 2.5, 3, 3.5 महिने आम्ही ही प्रवास असतो पालखीचा.
हां, म्हणजे गेली 325 वर्ष तुमची गोसावी पिढी आहे ही पालखीची धुरा म्हणजे विठ्ठल रुक्मिणीच्या म्हणजे त्या विठू माऊलीची पालखी घेऊन आपण परिक्रमा करीत असता आणि प्रत्येकाला हे विठुदर्शन देत असता.
हां, परिक्रमा करतो. हो,
मग असं करताना एखादा चांगला अनुभव किंवा तुम्हाला की एखादा प्रसंग घडला आहे आणि त्यावेळी विठू माऊली तुमच्या प्रसंगाला धावून आली, असा एखादा प्रसंग आहे का?
असे अनेक प्रसंग आम्हाला घडतात आणि असे अनेक प्रसंग आम्हाला पाहायला मिळतात. आणि ज्या ज्या घरात पालखी, म्हणजे आमची मूळ मुक्काम 36 आहे, त्याच्याही पलीकडे आहे ते नवसानच अशी त्यांचं कार्य, त्यांना विठू माऊलीला साकडं घालतात आणि त्यांची इच्छा पूर्ण होते. हे पांडुरंग सगळं करतो आणि त्यानंतर ते पालखीचा एक दिवस कार्यक्रम करतात. आज आमच्या मांजरेकरांच्या घरीसुद्धा पालखी आहे, त्यांचंसुद्धा असंच असेल, काहीतरी नवस असेल त्यांच्या नवसाला संकटाला पाहून परमेश्वराने, म्हणून त्याने आज पालखी आणलेली आहे.
हां, म्हणजे हे शेखर मांजरेकर यांच्या घरी ही पालखी आलेली आहे. म्हणजे तुमच्या देवाचं दर्शन आम्हा मांजरेकर कुटुंबियांना झालं. खरोखरच त्या ठिकाणी आपण आलात, आम्हाला खूप बरं वाटलं. आणि अजून काय तुम्ही सांगू शकता की आपल्या या पालखी संदर्भात?
तुम्हाला मी थोडक्यात एक चरित्र सांगतो गोपाळबोधांचं.
हो.
म्हणजे आम्ही पूर्वी म्हणजे गोपाळबोध स्वामींचा जन्म परुळे गावी 10 माड येथे 1588मध्ये झाला. त्यांच्या वडिलांचं नाव विठ्ठलपंत, आईचं नाव अन्नपूर्णा. आणि त्यावेळी दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळात ते विठ्ठलपंत अकस्मात निवर्तले. काय अकांत वर्णावा त्यावेळी. त्यावेळी ती म्हणते आता मी काय करू. त्यावेळी परमेश्वराचा तिने आराधना केली. त्यावेळी परशुराम तिच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, तू उद्या सकाळी उठ आणि गोपाळाला घेऊन पंढरपूरला जा, ती विठू माऊली तुझं पालनपोषण करेल असं म्हटलं. त्यानंतर स्वप्नातील आदेशाप्रमाणे अन्नपूर्णामाई गोपाळाला घेऊन पंढरपूरला गेले आणि तिथे त्यांना माणकोजी बोधले, माणकोजी बोधले म्हणजे पांडुरंगाने त्यांना बोध केला म्हणून त्यांचं नाव बोधले झालं. तर ते माणकोजी बोधले त्यांना तिथे भेटले. त्यांनी बघितलं ही बाई रडते. तिथे म्हणले, मुली तू का रडतेस? मुली म्हटल्यानंतर तिला आनंद झाला आणि तिने आपलं दुःख सगळं त्या स्वामींना सांगितले. त्यावेळी स्वामी म्हणाले, मला मुलगी नव्हती, तुझ्या रूपात मला मुलगी दिली. म्हणून त्या मुलीला आणि गोपाळाला घेऊन धामणगावला बोधले महाराजांचं घर म्हणजे पंढरपूरपासून 40 मैलावर धामणगाव आहे, तिथे गेले. तिथे बोधले महाराजांनी त्यांना अनुग्रह दिला. बोधले महाराजांच्या कृपेने ते हरिभक्तीत परिपक्व झाले आणि त्यानंतर तिथे पांडुरंगाने त्यांची परीक्षा पाहायची ठरवली. ते कीर्तनाला जात असताना, कीर्तनाचं सामान वगैरे घेऊन जात असताना बोधले महाराजांकडे तिथे वाघ आला. गोपाळबोध स्वामी घाबरले आणि बोधले महाराजांनी काय सांगितलं होतं, जगात जे आहे त्याला परमेश्वर मान. त्यावेळी त्यांनी परमेश्वर मानलेला आणि नमस्कार केला त्या वाघाला. वाघ थोडा शांत झाला आणि नंतर बोधले महाराजांनी सांगितलं, मला वाघ मगाशी खायला आलेला, म्हणजे थांबा आपण कीर्तन करून त्या वाघाचं सांत्वन करूया. तिथे कीर्तन झालं, तिथे वाघ होता आलेला, कीर्तनाला वाघसुद्धा येऊन बसलेला. ते म्हणले, हे व्याघ्ररूपी पांडुरंगा मला दर्शन दे. त्यावेळी पांडुरंगाने व्याघ्ररूप बाजूला केलं आणि दर्शन दिले. आणि त्यानंतर हे बोधले महाराजांच्या अनुग्रहाने हे कोकण प्रांतात यायला लागले. पंढरपुरात आल्यानंतर बोधले महाराजांनी चंद्रभागेतून विठ्ठल, रुक्मिणी आणि राई ह्या चंद्रभागेतून मूर्ती काढून तिथे तयार झाल्या आहे चंद्रभागेत, त्या मूर्ती काढून गोपाळबोध स्वामींना प्रसाद म्हणून दिले आणि ते सावंतवाडीला आले. सावंतवाडीत पाऊस नव्हता, तोसुद्धा नामस्मरणाने पाऊस पडला. त्यामुळे आम्ही मळगावला आम्हाला त्यांनी 12 भऱ्याची जागा इनाम भरून दिली, तिथे आम्ही राहतो. विठ्ठल मंदिर त्यांनी बांधून दिले. म्हणजे असे अनेक चमत्कार घडले. आणि या चमत्कारात मुद्दाम त्यांनी काय केलं पहा, पांडुरंगाची पालखी पंढरपुरात ती घेऊन जातात, तिथून येताना प्रसाद घेऊन येतात पंढरपूरचा. पूर्वी परिस्थिती कठीण होती, पंढरपूरला जाणं हे फार कठीण होतं. तर माझ्या कोकणातल्या लोकांना हा प्रसाद मिळावा या उद्देशाने त्यांनी डोक्यावरनं लाया, अबीर, कुंकू घेऊन इकडे यायचे आणि हा प्रसाद संपूर्ण कोकण प्रांतात वाटायचे. आणि हे पांडुरंगाची मूर्ती प्रत्येकाच्या घरात नेऊन पंढरपूर अवतीर्ण करायची आणि सगळीकडे बुका आणि ते कुंकू वगैरे लायाचा प्रसाद संपूर्ण कोकणात वाटायचे. म्हणजे कोकण प्रांत हे पंढरपूर असं केलेलं आहे.
म्हणजे थोडक्यात की जो प्रसाद की कोकणवासियांना मिळायचा नाही तो तिकडनं येऊन ह्या तुमच्या माध्यमातून, ह्या पालखीच्या माध्यमातून आपण जनमानसात वाटला.
हां, त्याने हो हां.
खरोखरच आज आपण एका अशा व्यक्तींना भेटलेलो आहोत की ज्यांची प्रचिती महाराष्ट्राला झाली पाहिजे होती, पण आज काही माध्यमांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. असो, आज आपण या निर्धार चॅनलच्या वतीने त्यांच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा देऊया. त्यांना हरिनामाचा झेंडा असा अविरत त्यांच्याकडून ही सेवा होत जाऊ अशी पांडुरंगाला प्रार्थना करून मी आपली रजा घेतो.
जय जय रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
Gajanan Manjrekar, number 1 Nirdhar news, Devbag.